जागरूक वसई वृत्तपत्राचे भाकीत अखेर खरे ठरले. ईडीच्या चौकशीत वसई विरार महानगरपालिकेत दोनशे पंच्याहत्तर कोटींचा बांधकाम घोटाळा आला समोर. वसई विरार महानगरपालिकेतील बांधकाम विभागातील भ्रष्टाचाराचा मोठा पर्दाफाश झाला आहे. ईडीच्या चौकशीत तब्बल दोनशे पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या लाचखोरीचा घोटाळा समोर आला. माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांनी बांधकाम परवानग्या देण्यासाठी प्रति चौरस फूट पन्नास रुपयापर्यंतची लाच घेतल्याचे दस्तऐवज चौकशीतून समोर आले आहे. ईडीच्या चौकशीत मिळालेल्या माहितीनुसार वसई विरार, नालासोपारा, नायगाव शहरातील तब्बल पाच पूर्णांक एकावन्न कोटी चौरस फूट बांधकाम क्षेत्राला बेकायदेशीर परवानगी देण्यात आली. महत्वाचे म्हणजे ग्रीन झोनमध्येही बांधकामांना परवानगी दिली गेली. कमेन्समेंट सर्टिफिकेट्स, ऑक्युपेन्सी सर्टिफिकेट्स, बदललेली विकास परवानगी यासाठी ठराविक दर ठरवून लाच आकारली जात होती. अनधिकृत बांधकामांना संरक्षण देऊन नियमित करण्यासाठीही पैसे घेतले गेले. या घोटाळ्यात रेड्डी आणि आयुक्त पवार यांनी बांधकाम माफिया आणि बिल्डर सोबत मिळून संघटित लाचखोरी यंत्रणा उभी केल्याचा आरोप आहे. विशेष म्हणजे या लाचखोरीतील काही रक्कम परदेशात वळवली गेल्याचा संशय असून आंतरराष्ट्रीय चौकशीची गरज असल्याचे ईडीने नमूद केले आहे. याआधीही वसई विरार परिसरातील अनधिकृत बांधकामावर कारवाई न करता त्यांना संरक्षण मिळत असल्याचे आरोप होत होते. मात्र आता ईडीच्या कारवाईनंतर या प्रचंड घोटाळ्याला ठोस पुरावे मिळाल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. वसई विरार शहर महानगरपालिकेचे माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांचा दोनशे पंच्याहत्तर कोटींचा घोटाळा जरी ईडीच्या द्वारे उघडकीस आला असला तरी महानगरपालिका क्षेत्रातील बांधकाम विभाग, घनकचरा विभाग यांच्याद्वारे काढलेल्या विविध निविदांची देखील चौकशी
होण्याची शक्यता आहे. प्रशासकीय राजवटीत महानगरपालिकेच्या कामांचा दर्जा अतिशय निकृष्ट दर्जाचा होता. अनेक भागांमध्ये बनवलेले रस्ते हे सहा महिन्यातच खराब झाले. तसेच बनविण्यात आलेली गटारे, त्यासाठी वापरण्यात येणारे साहित्य ठेकेदाराकडून एकदम निकृष्ट दर्जाचे वापरण्यात आले होते. याबाबत नागरिकांनी वारंवार तक्रारी करून देखील प्रशासकीय अधिकाऱ्यांनी आयुक्तांच्या दबावाखाली सदर तक्रारींकडे दुर्लक्ष केले. महानगरपालिका क्षेत्रात बहुतांश कॉन्ट्रॅक्टर किंवा ठेकेदार हे बाहेरचे असून सब ठेकेदारीनुसार कामे वाटण्यात आली होती. त्यामुळे कामाचा निकृष्ट दर्जा आणि महापालिकेमार्फत होत असलेला ढिसाळ कारभार यात काही शंका नाही.
सध्या बरेच नवीन प्रकल्प वसई विरार शहर महानगरपालिका हद्दीमध्ये होत आहेत. या प्रकल्पांमध्ये पर्यावरणाच्या कोणत्याही नियमांचे पालन होत नाही. ठेका अभियंता यांनी बिल्डिंगचा सर्वे केला असताना बिल्डिंगमध्ये पुरेशी पार्किंगची व्यवस्था नसल्याने इमारतीबाहेर वाहने पार्किंग केल्यामुळे नागरिकांना वाहतूक कोंडीला सामोरे जावे लागते असे निदर्शनास आले. अशा बेकायदेशीर दिलेल्या परवानग्यांचा नागरिकांना कठीण सामना करावा लागणार आहे. माजी आयुक्त अनिल कुमार पवार यांच्या घोटाळ्याची व्याप्ती फार मोठी असून उर्वरित काळामध्ये कोणता अधिकारी गजाआड होईल हे सांगू शकत नाही. तसेच प्रशासकीय राजवटीत अनधिकृत बांधकामावर कारवाई करण्यासंदर्भात कर्मचाऱ्यांनी टाळाटाळ केली होती. त्यामुळे संबंधित अनधिकृत बांधकामधारक व महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचे आर्थिक साटेलोटे असण्याची दाट शक्यता आहे. तसेच अधिवेशनामध्ये आमदार स्नेहाताई दुबे पंडित व आमदार राजन नाईक यांनी तारांकित प्रश्न देखील उपस्थित केले होते. त्यानुसार आयुक्तांचा खरा चेहरा उघडकीस आला आणि ते ईडीच्या तावडीत सापडले. माजी आयुक्त अनिल कुमार पवार म्हणजे वसई विरार शहर महानगरपालिकेच्या पैशावर माजलेला पांढरा हत्ती आहे. प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार केलेल्या अनिल कुमार पवार यांना अखेर पुन्हा एकदा चौदा दिवसांची कोठडी सुनावण्यात आली आहे. माजी आयुक्त पवार, वाय एस रेड्डी यांच्यानंतर अनेक महानगरपालिकेचे अधिकारी तथा ठेकेदार हे ईडीच्या रडारवर आहेत. महानगरपालिका क्षेत्रातील घोटाळ्याची व्याप्ती मोठी असून अनेक अधिकारी, अनधिकृत बांधकामाचे ठेकेदार ईडीच्या रडारवर असल्याची शक्यता आहे. त्यामुळे ठेकेदार व महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. वाय एस रेड्डी यांच्यावर ईडीची रेड पडल्यानंतर काही दिवसातच वसई विरार महानगरपालिकेच्या नगररचना विभागातील कर्मचाऱ्यांची आणि कनिष्ठ अभियंत्यांची बदली करण्यात आली होती व त्या ठिकाणी नवीन कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली. जरी असे झाले असले तरी देखील बदली झालेले कर्मचारी अद्यापही रडारवर आहेत. याबाबतच्या बातम्या जागरूक वसई वृत्तपत्रात दिनांक तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तसेच दिनांक बावीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. अखेर जागरूक वसई वृत्तपत्राचे भाकीत खरे ठरले आहे. सामान्य जनतेने भरलेल्या कराने महापालिकेची करोडोची तिजोरी संबंधित अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचाराद्वारे लुटली. आता येणाऱ्या काळात अगला नंबर किसका आएगा हे पाहण्यासाठी जनता उत्सुक आहे. धन्यवाद. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब.